की महिलांना ह्या क्षेत्रात यायचं म्हणलं का खूप स्ट्रगल करावं लागतं. बऱ्याच वेळा असं होतं का आपण विश्वास टाकतो पण ते तसं होत नाही.
नाही. नमस्कार मंडळी, पॉडकास्ट विथ सोनलच्या दुसऱ्या भागामध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपल्यासोबत एक अशी व्यक्तिमत्व आहे जिची वेगळी अशी ओळख करून देण्याची काही एक गरज नाही. तुम्ही सगळे तिला ओळखता, तुम्ही सगळे तिला बघता, अर्थातच तुम्हाला कळलं असेल. ती म्हणजे एक महिला आहे आजच्या आपल्यासोबत आणि ती म्हणजे तुम्हा सगळ्यांची लाडकी आयशू, म्हणजेच किरण झांबरे मॅडम.
नमस्कार.
नमस्कार मॅडम, आमच्या या पॉडकास्टमध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार. Thank you.
तर पॉडकास्टमध्ये मला तुम्हाला पहिला प्रश्न असा विचारायचा आहे की तुमचं हे नाव जे आयशू सगळ्यांना आवडतं, सगळ्यांच्या तोंडपाठ झालेलं आहे, आयशू हे नाव कसं पडलं ते आम्हाला सांगा.
आयशू हे नाव मला माझ्या सगळ्या प्रेक्षकांनीच दिलेलं आहे. ते असं की माझी वेब सिरीज होती एक गाव 100 नंबरी. त्या वेब सिरीजमध्ये मी आयशू नावाचं कॅरेक्टर केलं आणि ते कॅरेक्टर सगळ्यांना एवढं आवडलं. म्हणजे माझं दुसरं जरी मी कुठे काम केलं ना तर मला कमेंट्सही आयशू नावाच्याच येत होत्या. म्हणजे इतकं सगळ्यांना ते नाव आपलंसं वाटलं आणि ते कॅरेक्टर सगळ्यांना आपलंसं वाटलं. त्यामुळं मला माझ्या प्रेक्षकांनीच हे नाव आवर्जून डेडिकेट केले का आयशू आयशू आयशू, म्हणजे तुमच्यामुळेच माझी ही ओळख आहे.
आयशू म्हणजे किरण झांबरे, किरण झांबरे म्हणजेच आयशू, एकंदरीत असं म्हणायला हरकत नाही.
100%. म्हणजे मला किरण म्हणून कमी ओळखतात आणि आयशू म्हणून मला जास्त ओळखतात सगळे.
हा बरं, मला दुसरा प्रश्न असा विचारायचा आहे की आपले हे जे कलाक्षेत्र आहे त्याच्याकडे तुम्ही कशा वळाला, म्हणजे कशी ओळख झाली तुमची आणि कलाक्षेत्राची?
तसं खरं सांगायचं तर माझा आणि कलाक्षेत्राचा लांब लांबपर्यंत काहीच संबंध नव्हता. मी 12वी केली होती सायन्स साईडनी आणि पुढे मला करायचं होतं काहीतरी. म्हणजे माझी आवड जास्त याच्यात होती, इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये होती. मला मोस्टली ते करायचं होतं. बट 12वी नंतर मला माझे मिस्टर भेटले.
अच्छा.
त्यांना ऑलरेडी कलाक्षेत्राची आवड होती आणि आम्ही एक फ्युचर पाहिलं होतं, त्याच्यामुळे मग त्यांची सुरुवात ऑलरेडी याच्यात होती. मग त्यांनीच मला बऱ्याच गोष्टी शिकवल्या, म्हणजे गाईड केलं कुठे कसं करायचं, ऍक्टिंग म्हणजे काय हे मी शिकले माझ्या मिस्टरांकडून.
अच्छा,
त्यांच्यामुळे मी या क्षेत्राकडे वळाले आणि आज त्यांच्याचमुळे माझं एवढं मोठं नाव आहे आयशू, जे तुम्हाला आवडतं ते.
चला, म्हणजे मॅडमनी आपल्या या एका प्रश्नामध्ये 2-3 प्रश्नांची उत्तरं देऊन टाकलेली आहेत. सगळ्यात महत्वाचा आणि प्रेक्षकांना पडलेला प्रश्न म्हणजे तुमचं लग्न झालेलं आहे का?
100% माझं लग्न झालेलं आहे आणि मला एक छोटासा मुलगा सुद्धा आहे.
त्याचं उत्तर मॅडमनी दिलेलं आहे. <laughs> मॅडमचं लग्न झालेलं आहे. लग्नाला किती वर्ष झाली मॅडम?
माझ्या लग्नाला 7 वर्ष झालेत आणि सुखाने संसार चालू आहे.
बघा,
फिल्म लाईन, घर, संसार सगळं एकदम व्यवस्थित आहे.
दोन्ही तुम्ही मस्तपैकी बॅलन्स करता.
हो.
घरच्यांचा सपोर्ट आहे म्हणजे एकंदरीतच.
हो, घरच्यांचा खूप सपोर्ट आहे. म्हणजे कसं आहे, ऍक्टिंग क्षेत्र हे असं आहे की महिलांना ह्या क्षेत्रात यायचं म्हणलं का खूप स्ट्रगल करावं लागतं, खूप विचार करावा लागतो.
विचारही करावा लागतो.
हे स्ट्रगल मला पण करावं लागलं, पण माझ्या मिस्टरांची साथ असल्यामुळं मला एवढं करावं लागलं नाही.
बरोबर.
म्हणजे आजूबाजूच्या लोकांनी बरंच त्याला हे केलं, म्हणजे घरच्यांना माझ्या विरहित म्हणायचे का ती इथे इथे काम करतीये, ती मुलांमध्ये जाऊन राहतीये, मुलांबरोबर ती काम करतीये, तुम्हाला हे पटतंय का? ह्या सगळ्या गोष्टींमुळं घरात नॉर्मली निगेटिव्ह वातावरण तयार झालं होतं. बट ते म्हणतात ना, एक खंबीर साथ पाहिजे, ती साथ मला होती आणि ती साथ मला आहे. त्याच्यामुळं मग जे सगळे निगेटिव्ह होते, आज आता उलट माझा एखादा सिरीज माझी एखादी त्यांनीच पाहिली का ते सांगतात, अरे ही आमच्या गावची सून आहे, ही आमच्या गावची मुलगी आहे. म्हणजे जे सगळ्यांचं निगेटिव्ह पॉईंट होता ते ऑटोमॅटिकली पॉझिटिव्ह झाला माझ्या या सगळ्या कामांमुळेच.
वा, अशी व्यक्ती आपल्या आयुष्यात असणं गरजेचं आहे जी आपल्याला पॉझिटिव्हिटी देईल आणि समोर जाण्यासाठी मदत करेल.
खूप खूप मुलींना सगळ्यात जास्त महत्वाचं असतं, जर त्यांना ऍक्टिंग क्षेत्र जर करिअर म्हणून पाहायचं असेल तर मुलींना सगळ्यात मोठा सपोर्ट लागतो तो त्यांच्या लाईफ पार्टनरचा.
बरोबर.
कारण त्यांनी त्यांना त्या क्षेत्रात जर सपोर्ट केला तर मग त्या कधीच नाही हरू शकत. आणि याचं खरं उदाहरण मी आहे, कारण मला तो सपोर्ट आहे म्हणून मी आज इथं आहे.
तर मॅडम एवढं त्यांच्या नवऱ्याविषयी बोलतायत, सांगतायत, सपोर्टिव्ह आहे सगळं. आम्हाला तुम्हाला हे विचारायचं की तुमचं लग्न नेमकं कसं झालं?
माझ्या लग्नाची खूप मोठी स्टोरी आहे. <laughs>
सांगा सांगा, वेळ आहे आपल्याकडे.
नाही, माझं लग्न सगळे म्हणतात लव्ह मॅरेज आहे, पण मी म्हणते नाही, अरेंज मॅरेज आहे. नंतर ते आमचं लव्ह मॅरेज झालं.
अच्छा.
म्हणजे माझ्या मिस्टरांना माझ्या घरच्यांनीच माझ्यासाठी चॉईस केलं होतं.
हा.
मग आमचं प्रेम वगैरे झालं, लग्न हे ते मग ते सगळं त्यानंतर झालं.
अच्छा, म्हणजे प्रॉपर अरेंज मॅरेज होतं, नंतर ते लव्ह मध्ये कन्वर्ट झालं जसं जनरली होतं.
हो. हां, अरेंज मॅरेज हो.
बरं, आता मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की जसं आपण म्हणतो की महिलांना या क्षेत्रामध्ये अडचणी येतात, समस्या येतात, असं तुम्हाला काही फेस करावं लागले का आपल्या क्षेत्रामध्ये?
हो, भरपूर समस्या येतात महिलांना या क्षेत्रात. म्हणजे आपण जिथे शूटला जातोय, आता तुम्ही पण जाता, मी पण जाते.
हो.
शूटला आपण जिथे जातोय, सगळ्यात मोठा पहिला प्रश्न हा असतो की ती टीम कशी आहे.
बरोबर.
पहिल्या भेटीत आपल्याला ती लक्षात येत नाही टीम कशी आहे. आपण विश्वास टाकतो, म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं का आपण विश्वास टाकतो पण ते तसं होत नाही.
नाही.
मग त्या यानी भरपूर मुली अशा आहेत का ते निगेटिव्ह होतात का नाही बाबा हे क्षेत्रच खराब आहे. असे भरपूर जण आहेत फिल्म लाईनला नावं ठेवणारे, पण त्यांनी आधी जिथे आपण काम करायला चाललोय त्या प्रत्येक माणसाचा आपण स्टडी केला पाहिजे. आपण जिथे जातोय ती टीम कशी आहे, बरं ज्यांच्या ओळखीने जातोय ते डिरेक्टर कसे आहेत, ते प्रोड्युसर कसे आहेत, आपल्याला हे माहिती पाहिजे.
बरोबर.
कारण ते जर आपलं ट्युनिंग जर त्यांच्या बरोबर मॅच झालं तर मग आपल्याला नथिंग, आपल्याला सगळं पॉसिबल आहे तिथं.
तसं मुलींना भरपूर चढ उतार ह्या क्षेत्रात पाहावे लागतात. मुलींचं मनही तसंच असतं, त्या सहज विश्वास पण ठेवतात.
ठेवतात, ठेवतात.
पण कोणत्याच क्षेत्रात, फिल्म लाईनच नाही म्हणत मी, पण कोणत्या क्षेत्रात जर तुम्हाला करिअर करायचं असेल तर आधी तुम्ही बेसिक स्टडी करा प्रत्येक माणसाची. कारण हल्ली तुम्ही पण पाहताय मुलींबरोबर भरपूर अपघात घडतात ते.
घडतात, घडतात.
त्याच्यामुळं कोणत्याही क्षेत्रात तुम्ही जा, तुम्हाला आधी स्टडी करणं गरजेचं आहे. तुम्ही स्टडी करून कोणत्याही क्षेत्रात उतरा, तुम्हाला तिथे 100% सक्सेस आहे.
आणि सगळ्यात महत्वाचं, आंधळा विश्वास कुणावरती ठेवायचा नाही.
अजिबात नाही ठेवायचा. तुम्हाला जिथे सेफ वाटतंय ना तुम्ही 100% तिथे काम करा. पण जिथे 10% तरी तुम्हाला असं वाटतं ना नाही बाबा, तिथे नाही करायचं,
बरोबर. हा, निगेटिव्ह वाईब्स आल्या की नाही.
नाहीच करायचं.
बरोबर. तुमचं शिक्षण कुठं झालेलं आहे आणि तुम्ही राहायला कुठे ते सांगा. आता थोडंसं वातावरण लाईट करूया आपण.
तसं पाहिलं तर मी प्रॉपर रामलिंगची आहे, म्हणजे माझं माहेर रामलिंग आहे.
अच्छा.
माझं शिक्षण शिरूरमध्ये झालंय आणि माझं सासर वाडेगावाने, म्हणजे सगळं जवळच आहे. मी काही जास्त लांब कुठे गेलेली नाहीये.
ना,
म्हणजे रामलिंग पासून शिरूर 3 किलोमीटर, तर वाडेगाव आणि शिरूर मधून 9 किलोमीटर, म्हणजे मी जवळच्याच एरियात आहे मी.
जवळच्याच टप्प्यात.
माझं शिक्षण शिरूरमध्ये विद्याधाम प्रशाला शाळा आहे, तिथेच मी 12वी पर्यंत शिक्षण घेतलं सायन्स साईडनी. आणि 12वी नंतर शिकायचं होतं, पण काही चढ उतार आले, शिक्षण नाही झालं 12वी नंतर. पण शिक्षणाऐवजी 12वी नंतर मी माझं स्वतःचं साप्ताहिक काढलं. मी एका पेपरची संपादक सुद्धा आहे, माझं स्वतःचं साप्ताहिक सुद्धा आहे.
वा, बर, मस्त. आम्हाला सांगा, लोक तुम्हाला एवढे ओळखतात, बाहेर गेल्यावरती नक्कीच तुम्हाला फॅन भेटत असतील, विचारत असतील, विचारपूस करत असतील. तुमची सगळ्यात बेस्ट फॅन मुवमेंट कुठली आहे ते आमच्या प्रेक्षकांना कळू द्या.
अशा भरपूर मुमेंट आहे, त्याच्यातली एक छोटीशी मुमेंट सांगते.
तुमची फेवरेट सांगा.
हा, ती माझी फेवरेट आहे. का तर असे आजी आजोबा होते, मी कॉफी प्यायला थांबले होते आणि मी शेतातून आले होते.
हा.
मग माझा अवतार तो गेटअप वगैरे सगळा तसा होता, शेतातला होता.
हा.
सो मी कॉफी प्यायला तिथे थांबले होते, छोटंसं कॅफे आहे ते, तिथे थांबले होते. ते आजी आजोबा उतरले, ते जसे गाडीतून उतरत होते ना, मी तेव्हापासून त्या दोघांना पाहत होते.
हा.
ते मुंबईचे होते, कॉफी प्यायलाच थांबले होते. पण ते जसे उतरले ना ते तसे माझ्याकडे पाहत होते. अशी कुजबुज कुजबुज त्यांची चालली होती. मी पाहिलं, मिस्टरांनाही दाखवलं, ते म्हणले असेल काहीतरी. मग आम्ही दुर्लक्ष केलं एवढं. त्यानंतर ते गाडीत बसले, ते थोडेसे पुढे गेले, पण ते पुढे जाऊन ते परत मागं आले.
हा.
मग मागे येऊन त्यांनी मला विचारलं, मग असं घाबरत होते, पण घाबरण्यात पण त्यांचा आवाज जरा असा लाऊडच होता.
हा.
ते म्हणले तुमचं नाव काय? मी म्हणलं काय करायचंय तुम्हाला? मग कारण असं अचानक कुणाला कसं सांगायचं ना नाव वगैरे, नाही सांगू शकत आपण.
अचानक कोण? बरोबर आहे, बरोबर. नाही सांगू शकत. हा.
आणि मी म्हणलं तुम्हाला काय करायचंय? ते म्हणले नाही मला तुमचं नावच सांगा. म्हणलं किरण झांबरे. त्या आजी म्हणल्या ठीक आहे मग जाऊ द्या काय नाही. म्हणलं का हो?
ते म्हणलं नाही, आम्ही तुमची म्हणजे ना आम्ही एका मुलीची मालिका बघतो मोबाईलला, ती सेम तुमच्यासारखी दिसती, तुम्हाला माहिती का, सेम दिसती, फक्त ती साडीत असती आणि तुम्ही आता ड्रेसवरती आहे.
हां.
मग मी त्यांना म्हणलं तिचं नाव आयशू आहे का हो? ते म्हणले हा, तुम्हाला कसं काय माहिती, तुम्ही पण बघता का?
<chuckles>
मग मी त्यांना म्हणलं नाही, ती साडीतली आयशू मीच आहे बरं का.
<laughs>
म्हणजे इतकं हसलो होतं ना आम्ही लिटरली, म्हणजे छान वाटलं होतं खूप.
बरोबर.
म्हणजे ते पुढे गेले आणि परत म्हणजे विचारायला उत्सुकता त्यांची, ते पुन्हा मागं आले होते.
वापस आले. त्यांच्या डोक्यात तो प्रश्न होताच की विचारू नको, विचारू नको असं.
<chuckles> हो, ते म्हणले आम्ही मुंबईला चाललोय, नगरला गेले होते, मुंबईला चाललोय म्हणले, पण म्हणले आम्हाला राहवलं नाही म्हणून आम्ही विचारलं.
हां. हां. हं, हं. बरोबर. एकदम भारी म्हणजे धमाल किस्सा होता हा.
<chuckles> खूप छान झाला आता.
सगळ्या प्रेक्षकांना नक्कीच आवडणार आहे. तर मला तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे की भविष्यात अजून तुम्हाला काय करायचंय, काय अचीव्ह करायचंय, कुठे स्वतःला कुठे बघता भविष्यात तुम्ही?
मी भविष्यात मला स्वतःच करायचंय काहीतरी, म्हणजे फिल्म लाईन मध्ये मी जे आता काम करते वेब सिरीज साठी, मला माझं स्वतःच प्रोडक्शन हाऊस ऑलरेडी आहे, मी ॲडव्हर्टाईज एजन्सी सुद्धा आहे, सो मी ॲडव्हर्टाईज आता करते, पण मला माझ्या स्वतःचं सिरीज वगैरे याचं टार्गेट आहे.
हं.
आणि फिल्म लाईन मी मगाशी सांगितलं नाही, पण फिल्म लाईन मी आणि माझ्या मिस्टरांनी म्हणजे अमृतनी खास चॉईस केलंय आम्ही आमच्या मुलासाठी.
हं. अच्छा.
कारण फिल्म लाईन मध्ये सगळ्यात महत्वाचं काय असतं, कपूर आली पुढची, कपूरची पूर्ण फॅमिली आली त्यामध्ये, जनरेशन.
जनरेशनच आहे. हां.
मग आमचं स्वप्न आहे की आम्हाला आमच्या मुलाला टॉप व्हिलन बनवायचं आहे. हिरो सगळे बनतात पण व्हिलन क्वचित बनतात, आणि व्हिलन शिवाय कोणत्याच फिल्मला मजा नाहीये.
अरे वाह! हां. अगदी बरोबर आहे. जितका विलन तगडा असेल तितकाच हिरो उठून दिसतो.
हो, आणि हिरो कुणाला पण होता येतं, मी पैसा फेकला मी हिरो झाले, ते नाहीये.
बरोबर.
व्हिलनला टॅलेंट लागतं, व्हिलन कुणाला पण नाही होता येत. म्हणून आम्हाला आमच्या मुलाला व्हिलन करायचंय, पण त्याच्या काळात ते स्ट्रगल किती होतंय किती नाही माहिती नाही, म्हणून आम्ही दोघं या क्षेत्रात आहे.
बरोबर.
का तर त्याला पुढं सोपं जावं म्हणून आम्ही हे क्षेत्र चॉईस केलेलं आहे.
तुम्ही त्याच्यासाठी हे क्षेत्र निवडले. त्याला ऍक्टिंग करायला आवडते का हे सांगा आम्हाला.
त्याचं शिवश्री ऑफिशियल नाव आणि इन्स्टाला पेज आहे, तुम्ही सगळ्यांनी नक्की आवर्जून पहा.
हं.
तो व्लॉग्स बनवतो त्याचे छोटे छोटे, 6 वर्षाचाच आहे, म्हणजे आता 6वं लागलंय त्याला 1 मार्चला, 6 वर्षाचाच आहे.
हं. अच्छा.
इतका बोलतो तो आणि आम्ही कंटिन्यू त्याच्यातच आहे. तो माझ्या बरोबर असतो, तो शाळेत कमी जातो, शूट असल्यावर माझ्या बरोबर शूटला जास्त असतो तो.
पण आज आलेला नाही.
हा, आज आलेला नाहीये कारण आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहे, मग गावाला गेलाय तो.
हां. बरोबर.
पण खूप बोलतो तो आणि एक युनिक क्षेत्र काहीतरी आपल्या मुलांना पाहिजे, कारण बाकीच्या फील्ड तुम्ही पण पाहता, इंजिनिअरिंग, डॉक्टर्स, आपलं एवढं मोठं काही नाहीये बाबा आपण मुलांना कोट्यानी पैसा ओतू शकतो, पण हा टॅलेंट एखाद्या गोष्टीचं आहे ते लाईफ टाईम आहे, टॅलेंटला मरण नाहीये, त्याच्यामुळं मग आम्ही हे त्याच्यासाठी करतोय.
बरोबर आहे. हं. बरोबर आहे. चला तर तुमच्याशी गप्पा मारून आम्हाला एकदम असं भारी वाटलेलं आहे, फ्रेश फील झालेलं आहे. तुम्हाला तुमच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि प्रेक्षकांना मला असं सांगायचं आहे की तुम्हाला आजचा आमचा हा पॉडकास्ट कसा वाटला हे कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
Thank you.